नमस्कार मित्रांनो, मी सतीश जाधव तुमचं स्वागत करतो आर्थिक साक्षरता या मराठी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, तुम्हाला कधी क्वेश्चन पडलाय का की महिन्याच्या सुरुवातीला तर एवढा पगार येतो आणि शेवटी शिल्लक शून्य, असं का होतं बरं? कारण कमाई शिकवली जाते आपल्याला, पण आर्थिक साक्षरता नाही. बहुतांश लोक असं समजतात की पैसे कमवणे म्हणजे त्यांचं आर्थिक पैसे कमवता येणं म्हणजे त्यांचं आर्थिक यश आहे. परंतु असं नाही आहे की ॲक्च्युली पैसे सांभाळणे आणि वाढवणे हाच खरा खेळ आहे. आणि हा खेळ कोण शिकवतं तर आर्थिक साक्षरता, फायनान्शियल एज्युकेशन. आणि हेच तुम्हाला आर्थिक साक्षरता मी तुम्हाला या व्हिडिओमधून त्याच्याबद्दल सांगणार आहे. आर्थिक साक्षरता म्हणजे काय? फक्त पैशाची माहिती असणं म्हणजे आर्थिक साक्षरता नसतं, तर त्या पैशाचा शहाणपणाने वापर करणं म्हणजे आर्थिक साक्षरता आहे. आपण आपल्या आयुष्यामध्ये दोन प्रकारचं एज्युकेशन घेतो. एक असतं फॉर्मल एज्युकेशन, जे आपण पहिली ते 12वीपर्यंत घेतो, आणि दुसरं असतं प्रोफेशनल एज्युकेशन, व्यावसायिक एज्युकेशन, जे आपण 12वीनंतर घेतो, जसे की D.Ed असेल, इंजिनिअरिंग असेल, मेडिकल असेल, असे विविध प्रकारचे एज्युकेशन घेतो की ज्या प्रकारच्या एज्युकेशनचा फायदा आपण पुढे त्या एज्युकेशनचा वापर करून आपण पैसे कमवतो. जसं इंजिनिअरिंग करून आपण वेगवेगळ्या कंपन्यामध्ये जॉब करू शकतो, D.Ed करून आपण शिक्षक होऊ शकतो. हे दोन प्रकारचे एज्युकेशन सगळेच घेतात. पण तिसऱ्या प्रकारचं एज्युकेशन असतं ते असतं आर्थिक शिक्षण, की जे शाळेमध्ये शिकवलं जात नाही. शाळेमध्ये तुम्हाला गणित, विज्ञान, भूगोल सगळं काही शिकवलं जातं, पण आर्थिक शिक्षण किंवा आर्थिक पैशाचे शिक्षण हे शिकवलं जात नाही. ते तुम्ही कुठून शिकता मग? ते तुम्ही शिकतात तुमच्या स्वतःच्या अनुभवावरून, तुम्ही तुमच्या आईवडिलांकडून ते शिकतात, बरोबर आहे? म्हणजे तिसऱ्या प्रकारचं शिक्षण अनुभवावरून आणि आईवडिलांकडून आपण शिकत असतो, परंतु याच्या व्यतिरिक्त सुद्धा आपल्याला आर्थिक शिक्षण घ्यायची गरज आहे आणि तेच या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला मी देणार आहे. आणि त्यामुळे तुम्ही आर्थिकदृष्ट्या सक्षम व्हाल, आर्थिकदृष्ट्या तुम्ही योग्य प्रकारे आर्थिक निर्णय घेऊ शकाल याची मला खात्री आहे. आज तुमच्या मनात जे प्रश्न पडलेले आहेत तेच प्रश्न मी माझ्याही मनात पडलेले होते, जसं की न विचार करता घेतलेलं कर्ज, चुकीच्या गुंतवणुका, बचत न करणं, बजेट न करणं, विमा न घेणं, पैशाचं नियोजन न करणं, या सर्व चुका मीही केलेल्या आहेत. पण नंतर नंतर मी या चुका सुधारण्याचा प्रयत्न केला. मी योग्य मार्गदर्शन घेतले, मी त्याचा अभ्यास केला, विविध पुस्तकं वाचली आणि त्याच्यावरून मग मी या झालेल्या चुका सुधारण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि मग या या कालावधीमध्ये मी जे शिक्षण घेतलं आहे, जे मार्गदर्शन मला मिळालेलं आहे, तेच मार्गदर्शन किंवा तेच शिक्षण मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. ते म्हणतात ना की शिक्षण हे दिल्यानेच वाढते, म्हणूनच मी असा निर्णय घेतला की या चॅनलमार्फत तुम्हाला हे आर्थिक शिक्षण देण्याचा प्रयत्न करावा. या चॅनलवर तुम्ही काय शिकणार? या चॅनलवर तुम्ही महिन्याचं बजेट कसं करायचं, बचत कशी करायची, बचतीचं शिस्तप्रिय पद्धतीने नियोजन कसं करायचं, इन्व्हेस्टमेंट कुठे करायची, FDमध्ये करायची, म्युच्युअल फंडमध्ये करायची का शेअर्समध्ये करायची, टॅक्स प्लॅनिंग कसं करायचं, विमा घ्यावा तर कसा घ्यावा, कुठे घ्यावा, कुठून घ्यावा, निवृत्तीचं प्लॅनिंग कसं करायचं, लोन कसं घ्यायचं, लोन घ्यावं की न घ्यावं, कधी घ्यावं, या सर्व गोष्टीची माहिती मी तुम्हाला या चॅनलमार्फत देणार आहे, जी की तुम्हाला तुमच्या पुढील आयुष्यामध्ये आर्थिक निर्णय घेण्यामध्ये खूप उपयुक्त पडणार आहे. ही सर्व माहिती तुम्हाला यूट्यूब चॅनलवर अतिशय गुंतागुंतीच्या भाषेत किंवा इंग्रजीमध्ये, हिंदीमध्ये तुम्हाला मिळेल, जी की तुम्हाला समजण्यामध्ये थोडीशी अडचण निर्माण होऊ शकते. पण या चॅनलवर आपण आपल्या मायबोली भाषेमध्ये, मराठी भाषेमध्ये आपण सोप्या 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 उदाहरणासोबत दैनंदिन जीवनातील उदाहरणांचा आधार घेऊन आपण हे सर्व माहिती घेणार आहोत. ही फक्त मी माहिती देणार नाही आहे तुम्हाला, तर एक तुमच्यामध्ये आयुष्यात बदल घडावा याच्यावर माझा भर असणार आहे. या सर्व आर्थिक साक्षरतेचा फायदा काय होणार आहे, तुम्हाला त्याचा काय फायदा होणार आहे बाबा? पैशावर तुम्हाला या आर्थिक शिक्षणामुळं तुमच्या पैशावर नियंत्रण मिळवता येईल, योग्य गुंतवणूक करून संपत्ती निर्माण करता येईल, कुटुंबासाठी सुरक्षित भविष्य निर्माण करता येईल, पैशाबाबत आत्मविश्वास मिळेल, तुम्हाला एक कॉन्फिडन्स निर्माण होईल तुमच्या पैशाबाबत, तुम्हाला पैशामुळं स्ट्रेस निर्माण होणार नाही. तर मित्रांनो, तुम्हाला खरंच वाटत असेल की या चॅनलमधून तुम्हाला काहीतरी शिकायला मिळणार आहे किंवा तुम्हाला काहीतरी माझ्याकडून चांगली माहिती मिळून तुम्ही आर्थिकदृष्ट्या सक्षम होणार असताल असं वाटत असेल तर प्लीज या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. कारण आर्थिक शिक्षण ही सगळ्यांच्या काळाची गरज आहे आणि ते घेणं गरजेचंच आहे. आत्ताच्या या जगामध्ये आर्थिक शिक्षणाशिवाय जर तुम्ही काही करायला गेलात तर ते फायद्याचं होणार नाही. चला तर मित्रांनो, घेऊया आर्थिक शास्त्राचे पहिले पाऊल. होय, मी बोलतोय मंथली बजेटबद्दल. आर्थिक साक्षरतेमध्ये मंथली बजेटला खूप महत्त्व आहे. आर्थिक साक्षरतेची सुरुवातच मंथली बजेट होते आणि मग पुढच्या व्हिडिओमध्ये आपण मंथली बजेट कसं करायचं, त्यासाठी काय काय आवश्यकता आहे हे सर्व शिकणार आहोत. जर तुम्हाला हा व्हिडिओ पाहायचा असेल, नक्की तुम्ही पाहणारच आहात, हो, त्यासाठी तुम्ही बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवर मिळेल आणि तुम्हाला लवकरात लवकर हा व्हिडिओ पाहता येईल. धन्यवाद.